नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner, आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या ninety one property चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा. आपणास आमच्या WhatsApp व Telegram चॅनलला जॉईन व्हायचे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व टेलिग्राम ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व Telegram चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे सहा ते सात दिवस अगोदरच आपणास मिळून जाईल. मित्रो, सदरची शेतजमीन ही संपूर्ण सपाट व गावच्या मुख्य डांबरोटच असून लाल मातीची शेतजमीन आहे. त्यामुळे आपण या शेतजमिनीमध्ये कोणत्याही प्रकारची फळबाग लागवड म्हणा किंवा इतर कोणत्याही प्रकारची शेती करू शकता. तेव्हा सदरच्या या शेतजमिनीचा संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करून पाहू नका, तरच आपणास या शेतजमिनीची संपूर्ण माहिती मित्रो मिळू शकेल. चला तर मग मित्रो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन ही जिल्हा सातारा, तालुका पाटण व कराड चिपळूण या महामार्गापासून हायवेपासून अवघ्या चौदा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाले आहे. मित्रो, सदरच्या या शेतजमिनीस डांबरोडचा मोठा फ्रंटेज मिळालेला असून सदरची शेतजमीन ही वाडी वस्तीपासून अवघ्या सातशे ते आठशे मीटर अंतरावर आहे. त्यामुळे आपण येथे आपले सुंदर असे फार्महाऊस देखील बांधून येथे उत्तम अशी भात शेती म्हणा, नाचणी किंवा केशर आंबा, निरगली, सागवान, बांबू इत्यादी प्रकारची शेती करून या सदरच्या शेतजमिनीतून लाखो रुपयाचे उत्पन्न देखील मित्र कमवू शकता. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. मित्रो, सदरच्या या शेतजमिनीपासून मोठी बाजारपेठ ही अवघ्या सात ते आठ किलोमीटर अंतरावर असून सदरच्या या बाजारपेठेतून शेतीसाठी लागणारी बी बियाणे म्हणा, अवजारे या बाजारपेठेतून सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात. तसेच वाडी वस्ती देखील या शेतजमिनीपासून जवळ असल्यामुळे शेतीच्या कामासाठी मशागतीसाठी लेबर येथे या वाडी वस्तीतून सहजरित्या आपणास उपलब्ध होऊ शकतात. सध्या स्थितीत आपण जर या शेतजमिनीमध्ये थोडीफार मशागत किंवा नांगरणी जरी केली तर संपूर्ण क्षेत्र हे आपणास लागवडखाली आणू शकता. पावसाळ्यात आपण येथे भात शेती देखील करू शकता. मित्रो, सदरची ही शेतजमीन लाल मातीची असल्यामुळे कोणत्याही प्रकारच्या पिकासाठी खूपच उपयुक्त अशी शेतजमीन आहे. त्यामुळे आपण येथे बांबू लागवड म्हणा, काळे तीळ किंवा फळबाग लागवड, पेरू लागवड, भात शेती व नाचणी या प्रकारची शेती करून सदरच्या या शेतजमिनीतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न देखील मित्रांनो कमवू शकता. तेव्हा अशी वाडी वस्तीपासून जवळ डांबर रोडचा मोठा फ्रंटेज असलेली लाल मातीची सुंदर अशी व्हॅल्यू लाभलेली अशी शेतजमीन पाटण तालुक्यात आपणास एवढ्या कमी किमतीत कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्रांनो सोडू नका. त्वरित आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व शेतजमीन विकत घ्या. मित्रो, सदरची शेतजमीन ही गावच्या मुख्य डांबर रोडला लागून असून सुंदर असा व्हॅल्यू आपल्या या शेतजमिनीस मिळालेला असून पावसाळ्यात आपणास येथून निसर्गाचे अप्रतिम सौंदर्य व जवळच वाहणारे सर्वत्र धबधबे याचे अनोखे दर्शन या शेतजमिनीतून आपणास अनुभवायला मिळतात. त्यामुळे अशी व्हॅल्यू व डांबर रोडचा मोठा फ्रंटेज असलेली लाल मातीची सपाट शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्रो सोडू नका. मित्रो, सदरच्या या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे पाच एकर असून तीन शेतकऱ्याच्या नावावर असलेली वर्ग एक क्लिअर टायटल अशी शेतजमीन आहे. मित्रो, आपणास या शेतजमिनीतून दोन एकर म्हणा, तीन एकर किंवा संपूर्ण शेत देखील खरेदी करता येईल. मित्रो, ज्या लोकांचे बजेट कमी आहे व ज्या लोकांना दोन एकर तीन एकर अशी शेतजमीन खरेदी करायची आहे त्यांच्यासाठी जणू एक सुवर्ण संधीच आहे. तेव्हा अशा सुवर्ण संधीचा नक्की फायदा घ्या व आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलशी संपर्क करा व ही शेतजमीन विकत घेऊन आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रो, सदरच्या या शेतजमिनीस लाईटसाठी आपण वाडी वस्तीतून सात ते आठ पोलद्वारे लाईटचे कनेक्शन उपलब्ध करू शकता. तसेच आपण येथे सोलर पॅनलचा वापर करून देखील येथे लाईटची व्यवस्था करू शकता. तसेच पाण्यासाठी आपण येथे बोरवेलचा वापर करू शकता. बोरवेलला आपणास येथे दोनशे ते अडीचशे फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते. मित्रो, सदरच्या या शेतजमिनीची किंमत ही आम्ही तीन लाख पन्नास हजार रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून सदरच्या शेतजमिनीची किंमत ही नॉन निगोशिएबल किंमत आहे. कारण एवढ्या स्वस्त, तेही डांबरोडचा मोठा पट्टी असली लाल मातीची संपूर्ण सपाट शेतजमीन पाटण तालुक्यात आपणास एवढ्या कमी किमतीत कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्रो सोडू नका. मित्रो, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, घ्यावयाची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे, महाराष्ट्रातील आपला सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण ninety one property आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी बनवते. आम्ही आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देतो व शेतकरी बनवतो. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कोठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टीच्या नंबरवर संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपले सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.